ठरवलं होतं एक आणि झालं एक. कारण असं की अचानक आलेल्या पावसामुळे सर्वांना पिकअप करून लोकेशनपर्यंत घेऊन जाण्यासाठी रात्रीचे दीड वाजले. तर नमस्कार मंडळी, मी गणेश. हंड्रेड डेज हंड्रेड ब्लॉगच्या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Jungle Trek करण्यासाठी जात आहोत. तर मी सर्व तयारी करून जी एम कॉर्नरकडे जाण्यासाठी निघालो, कारण आपला पहिला पिकअप तिथूनच होता. नाशिक फाटा ते छत्रपती शिवाजीनगर असा प्रवास मेट्रोने केला. तिथून जी एम कॉर्नरपर्यंत पायी गेलो. बस आपली वाटच पाहत होती. मग बाकीच्या सर्वांना पिकअप करून आपण निघालो आपल्या लोकेशनकडे. आता मराठी माणसं कुठेतरी ट्रिपला चाललेत, मग ते शांत बसणार का? तर नाहीच. मग सुरू झाली नाचण्याची मैफिल. कोणी लावणी, कोणी झिंगाट, कोणी गोंगाट अशा सर्व गाण्यावर नाचायला सुरुवात केली. मराठी माणसाचा नादच करायचा नसतोय बाबांनो. मग असा सर्व एन्जॉय करत आम्ही पोहोचलो आपल्या लोकेशनपर्यंत, जिथे आज आपण नाईट स्टे करणार होतो. सर्वजण फ्रेश झाली. टेंट लावून झाल्यावर मग मैफिल लागली वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीची. कोणी गाणी म्हणायची तर कोणी पोल डान्स करायचा, कोणी आपला एक्सपिरियन्स शेअर करायचा, अशा सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटी घेतल्या आणि अशा प्रकारे आजचा दिवस इथे संपला. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा, एन्जॉय करा आणि ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.